काही सुद्धा नाही. इथनं मोहर काय होणार आहे मला माहित नाही. मी पहिल्यांदा उभा राहिलो, पण मी असं नाही की हीच सांगितलं पाहिजे ही ठरवून आलो नव्हतो. एक दृष्टांत तेवढा ठरवून आलेलो ते नारद मुनींचा. ते पण का तेवढं माहित आहे मोक्षाला मोक्ष सांगायला म्हणल्यावर तेवढं सांगायला लागतंय. ही कुणाचं, ह्यो दृष्टांत कुणाचा आहे? आदरणीय वैकुंठवासी वैद्यबाबांचा दृष्टांत आहे ते. हा, कानाला हात लावतो म्हणजे ती मोठी व्यक्ती आहे. हा, वैद्यबाबा म्हणायचे. वैद्यबाबा काय म्हणायचे? माया गुरुजींचं नाव तुम्हाला सांगतो, दत्तात्रय महाराज ठाकरे गुरुजी. कानाला लावून हात लावून बोलायचं असतं कुठलं. हा, त्यांचे गुरुजी वैद्यबाबा. वैद्यबाबा जर तुम्ही आता बघितले तर 2008 साली वारले ते. ते म्हणजे माझा त्यांचा संबंध नाही का, ते माझे आजचे गुरु आहेत. माझा 2009चा जन्म आहे. हा, 2008 ला ते वारले. आणि ते सांगायचे, काय सांगायचे, हे दृष्टांत सांगायचे त्यांच्या कीर्तनात. आमच्या गुरुजीकडे आले नाही, आमच्या गुरुजींना म्हणायचे हे नसत्या असं करत यायचे गुरुजीकडे. काय यायचे? प्रेम होतं. गुरुपायी जडले चित्त, प्रेम तंतू टोनत होते. ते तुटले ना तुटे, प्रेम तंतू टोनत होते. गुरु आणि शिष्याचा जो प्रेमाचा तंतू असतो तो कधी तुटत नाही. त्याच न्यायाप्रमाणे आमचा आणि तुमचा बाळूमामाचा जो प्रेमाचा तंतू आहे तो कधीच तुटणार नाही. माझ्याकडनं लिहून घ्या. हा, लिहून घ्या तुम्ही माझ्याकडनं. फक्त त्याला एक करावं लागतं, गुरुपायी जडले चित्त, गुरुपायावर चित्त जडवावं लागतं. का जडवावं लागतं? कशासाठी जडवावं लागतं? त्या गुरुची कृपा झाली नाही तर देव सुद्धा मिळाला तरी चुकीचं आहे. म्हणजे देव जरी मिळाला तरी काय उपयोग नाही. नामदेव महाराजांना काय झालं? देवानं 5 वयात असताना देवानं त्यांच्या हातानं जेवले. मूर्ती जेवी नैवेद्य हातीचा, मूर्ती जेवी नैवेद्य हातीचा. नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा, मूर्ती देवी नैवेद्य हातीचा. नैवेद्य देवानं जेवला, नुसता धावतो आपण, पण नामदेव महाराजांच्या हातनं देव खाल्लं, देवानं खाल्लं. हो, काय खाल्लं? देवाच्या समोर नामदेव महाराजांनी आपटून घेतलं ते डोकं. नुसता हाता पडलं नाही देवा मला पाव, वडापाव नव, देवा मला पाव नव. देवाच्या पुढे जर तुम्ही नतमस्तक झाला, देवाच्या पुढे जर तुम्ही आपटून घेतलं तर देव येणार आहे हो.
कारण त्याला काळजी नाही तर कोणाला काळजी? हा, देवाला काळजी आहे म्हणून तो येणार, बरोबर? ते येणार आणि तो आला की आपल्याला गुरुची एकदा म्हणजे तो आला तर आपल्याला कोणाची गरज आहे का हो? कोणाची गरज आहे का? नाही. अहो महाराज, पण त्या देवाची प्राप्ती झाली तरी सुद्धा नामदेव महाराज काय होते? कच्च मडकं होते. मुक्ताबाईने सांगितलं, काय सांगितलं की नामदेव महाराज कच्च मडकं आहे. कसं काय कच्च मडकं आहे ती? कारण त्यांना अजून गुरुची प्राप्ती नाही, गुरुची प्राप्ती नाही. हा, नामदेव महाराजांच्या प्रसंगाच्या वेळेस नामदेव महाराजांबरोबर जे झालं तसंच तसंच माझ्या बरोबर पण थोडस झालं. मी थोडक्यात सांगतो आणि सेवा संपवायच्या, कारण आरती पण आहे. हा, जसं नामदेव महाराजांना गुरु करण्यासाठी नामदेव महाराजांचे गुरु जनार्दन स्वामी नाही का? हा, जनार्दन स्वामी च्या तिकडे गेल्यावर ना जनार्दन स्वामींचे सॉरी, विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एका जनार्दन त्यामुळे जरा हा. त्यांचं जे गुरु आहे ते त्यांच्या गुरूंच्या तिथं गेल्यावर ना त्यांनी बघितलं की नामदेव महाराजांचं दोन्ही पाय काय ते सॉरी त्यांच्या विसोबाच्या सरांचं दोन्ही पाय ही शिवलिंगावर आहे ती आणि ती आसन डोक्याला घेऊन झोपली ती. नामदेव महाराजांना जरा प्रश्न पडला, बाबा ह्याला मी गुरु करून घ्यायचं आहे. मी सांगतोय ती नीट ऐका. बहुसंख्येनं आता गर्दी व्हायला लागली, मला दडपण यायला लागली जरा जरा. हा, आणि ती कसं होतंय जरा असं अंगावर आली वाटते सगळी, अंगावर आली वाटते, पहिल्यांदा उभा राहिली त्यामुळं. हा, आणि नंतर मग जसं नामदेव महाराजांना प्रश्न पडला की ह्यो देव कसा, ही माझे गुरु कशी काय होऊ शकते ती, मी गुरु करून घेत नाही. तसंच तसं थोडंफार माझ्याबद्दल बाळूमामाबद्दल झालेलं. पण महाराज तुम्हाला खोटं वाटेल, मी पकवाज वाजवतो, पकवाज विशारद पदवी प्राप्त आहे मला. मी देवापुढे मोठेपणा सांगत नाही, परंतु मी चौथीला असताना पहिल्या वर्षी ज्यावेळेस इथं आलेलो बघा नंबर 5 हा तोंडोलीच होता मला वाटतंय. आणि तेव्हा मी तिथं जाऊन पहिलं कीर्तन वाजवलेलं माझं, आणि पहिलं सुद्धा इथंच केलंय बाळूमामाला. ही बाळूमामाचं महात्म्य आहे. म्हणजे मला थोडक्यात वाटलेलं बाळूमामा काय असेल, पण काय असेल काय आहे ती. हा, ही बाळूमामाचं महात्म्य आहे. ही सांगायचं झालं तसं मी लय काय काय सांगणार आहे, पण आता वेळाभाव तेवढं काय सांगणं शक्य नाही. हा, त्यामुळं मोक्ष आपण अभंगाकडे वळू. तुकाराम महाराज चित्त निवांत राहायचं म्हणतात. कसं काय निवांत राहू शकताय गाड्या? तुम्ही जरी झोपला ना महाराज, तुम्हाला प्रश्न, तुम्हाला स्वप्न पडतं, स्वप्न पडलं ती शांत झोप असती का हो? स्वप्नात कोणतरी येतं मारून जात, कोणतरी येतं उचलून घेऊन जात, असं आपले स्वप्न. महाराज स्वप्न सुद्धा चांगली पडायला आपल्याला भाग्य लागतं, आपल्या प्रारब्धात लागतं तेवढं. काय लागतं? आपल्या प्रारब्धात लागतं स्वप्न चांगली पडण्याचं. स्वप्न चांगली बघणं ही अवघड नाही हो, स्वप्न चांगली पडणं ही अवघड आहे.
हा, मोक्ष तुकाराम महाराज मोक्ष नको म्हणतायत. मी मोक्षाकडे का जातोय? मोक्ष पद पहिला अभंगात पहिलं चरणात पहिला शब्द आहे मोक्ष आहे. हा, पहिलं चरण सोडवलं, दुसरं सोडवलं, तिसरं सोडवलं, चौथ्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात तुका म्हणे चित्ती निवांत राहिले ते आहे ती पावले विटेवरी. हा, तुका म्हणे चित्ती, चित्त जे आहे, चित्ता नव्हे, चित्ता नव्हे, चित्त, चित्त जे आहे ते तुकाराम महाराजांचं निवांत झालं. कशामुळे झालं? ते विठ्ठलाची प्राप्ती झाली. आणि ते विठ्ठलाचं नाव काय आहे तर विठोबा रखुमाई,
रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. सर्वांनी टाळी वाजवायचे, मुखाने नाम घ्यायचंय. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
त्या विठ्ठलाचं नाव काय आहे तर विठोबा, विठ्ठल. ही नुसती नावं झाली. महाराज त्याला कसं आपण जवळ करायचं असतं हे बापू महाराजांकडून सांग, अनुग्रह घेतल्यावर कळतं. ते विठ्ठलाला आपले जे म्हणतं नाही ते नवनीत करून
सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय. धरावेत पाया आदी आदी, धरावेत पाया आदी आदी, आपणा सारखे करसी तात्काळ, आपणा सारखे करसी तात्काळ, आपणा सारखे करसी तात्काळ, आपणा सारखे करसी तात्काळ.
गुरु काय असतात हे मला बापू महाराजांना मिळालं, भेटल्यावर कळालं. बापू महाराजांनी सांगितल्या पद्धतीने जर आपण ते वर्तणूक केलं महाराज, बरोबर ना, तर नक्कीच गुरुने सांगितलेलं जे आहे ते केल्यावर ना महाराज नक्कीच भगवंताची प्राप्ती, कारण त्यांना प्राप्ती झालेली आहे त्यामुळे ते आपल्याला सांगतात. हा, मला जर माहित नाही की देवनगर मधनं देवी खिंडीला कसं यायचं, आम्ही जर म्हणलो वड्या वड्यानं सुटायचं नाही, मला माहित आहे का, मी गेलोय का, मला अनुभव आहे का, कीर्तनावर उभा राहिलो, इथं कीर्तनाच्या ठिकाणी उभा राहिलो, तुम्हाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
त्याच न्यायाप्रमाणे जर आपण बाळूमामांना जर आपण देव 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 आहेतच ती, पण गुरु जर करून घेतलं, देव मी आता सांगितल्याप्रमाणे की देवाची प्राप्ती जरी झाली तर गुरुविना अज्ञान आहे, गुरुविना ज्ञान, हा गुरुविना प्राप्ती नाही. कशी काय नाही प्राप्ती, कशाची नाही प्राप्ती? ज्ञानाची. म्हणजे आपल्याला मोक्ष जरी मिळाला तरी आपल्याला तो साध्य होणार नाही. कसं काय होणार नाही? गुरुची कृपा नाही. त्या न्यायाप्रमाणे जर आपण बाळूमामाला जर गुरु करून घेतलं तर आपल्याला नक्कीच काय मिळणार आहे? मोक्ष मिळणार आहे. आणि तो मोक्ष मिळाल्यावर काय होणार आहे? आपल्याला या पृथ्वीवर माघारी यायची गरज लागणार नाही. आपल्याला इथल्या त्रिविघ्न तापाची ती बोळवण करून कुठं तर कोंबण्यापेक्षा आपण इथं माघारी येणारच नाही. ही महत्वाचा मुद्दा आहे. हा, त्या ती 84 लक्ष.
त्यांची सरली. त्यांची सरली. त्यांची सरली.